मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता आनंदाची बातमी आहे. पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आज जमा होणार, संख्या आणखी घटणार. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिला फेब्रुवारी महिन्याचे पैसे कधी येतील याची वाट पाहत होती. तर महिलांची प्रतीक्षा आता समाप्त झालेली आहे आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये लाभार्थी महिलांच्या संख्येत घट होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसांपासून फेब्रुवारी महिन्यातील हप्ता अजूनही जमा झालेला नाही. याबाबत आता एक मोठी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीच्या हप्त्याच्या वितरणासाठी अर्थ विभागाकडून महिला व बाल विकास विभागाला 3490 कोटींचा निधी वर्ग करण्यात आला आहे. महिला व बाल विकास विभागाकडून 2 दिवसापूर्वी तांत्रिक कारणामुळे हप्ता वितरित करण्यास उशीर झाल्याचे सांगण्यात आले होते. तर पहा, अर्थ विभागाकडून महिला व बाल विकास विभागाला 3490 कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. परंतु तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचे पैशाचे वितरण झालेले नाही. याचे कारण असे आहे की तांत्रिक प्रॉब्लेम आल्या असल्या कारणाने लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळण्यास विलंब झालेला आहे, अशी माहिती महिला व बालविकास विभागाकडून देण्यात आली होती. याच दरम्यान आता आजपासून फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे, पण या महिन्यात लाडक्या बहिणींची संख्या घटणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. तर पहा, बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणी 8व्या हप्त्याची वाट पाहत आहे, परंतु आता आजपासून फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होत आहे. परंतु यामध्ये लाडक्या बहिणींची संख्या घटणार आहे. आता यामध्ये कोणत्या बहिणींची संख्या घटणार आहे हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फेब्रुवारी महिन्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वितरणासाठी 3490 कोटी रुपयांचा निधी विभागाकडून देण्यात आला आहे. आज महिला व बालविकास विभागाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. तर पहा, अर्थ विभागाने जे महिला व बालविकास विभागाला 3490 कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे 8वा हप्ता वितरित करण्याकरिता, तो निधी महिला व बालविकास विभागाकडून आज वर्ग करण्यात येणार आहे आणि लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 8वा हप्ता टाकण्याची सुरुवात आज होणार आहे. मागील महिन्यापासून या नियमांची कठोर अंमलबजावणी करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थ्यांमध्ये मोठी घट झालेली आहे. डिसेंबर महिन्यात ज्या राज्य शासनाने 2 कोटी 46 लाख महिलांच्या खात्यात रक्कम पाठवण्यात आली होती, त्यानंतर जानेवारी महिन्याचा विचार केला असता त्या महिन्यात 2 कोटी 41 लाख महिलांना लाभ देण्यात आला. जानेवारी महिन्यात 5 लाख महिलांची संख्या घटली होती.
आणखी पडताळणी करण्यात आली असून आता आणखीन 4 लाख लाभार्थ्यांची घट होणार असल्याचे बोलले जात आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे आणि यामध्ये काटेकोरपणे नियमांची तपासणी केल्या जात आहे आणि म्हणून यामध्ये ज्या पात्र महिला आहेत त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे अर्ज दाखल केलेले आहे. या महिला वगळता ज्या महिला अपात्र आहे अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून कमी करण्यात येत आहे. तर पहा, डिसेंबर महिन्यामध्ये 2 कोटी 46 लाख महिलांना योजनेचा लाभ मिळाला होता, परंतु जानेवारी महिन्यामध्ये लाभ घेत असलेल्या महिलांच्या संख्येत घट होऊन 2 कोटी 41 लाख महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. कारण जानेवारी महिन्यामध्ये 5 लाख महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र झालेल्या आहे पडताळणीमध्ये आणि महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरूच आहे. यामध्ये पुन्हा 4 लाख महिला अपात्र होऊ शकतात अशी माहिती समोर येत आहे. तर पहा, अशी माहिती आहे. फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा व्हायला विलंब का झालेला आहे याविषयी आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. परंतु आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना चिंता करण्याची अजिबात गरज नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता फेब्रुवारी महिन्याचे पैसे आता महिला व बालविकास विभागाकडून वर्ग करण्यात आलेले आहे आणि आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होऊन जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व पात्र महिला फेब्रुवारी महिन्याचे पैसे कधी मिळतील अशी चिंता महिलांना लागली होती, परंतु आता चिंता करण्याची गरज नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.